शुभ हस्ते करा. घे मामा घ्या सर. आणि बघा आमचे रवी पवार यांच्या मुलं ते आपले वयस्कर बंधू ते शीर्षेचे हरवले होते, पण त्यांनी त्यांच्या घरी घेऊन गेले. बघा असा माणूस पाहिजे, दिलदार मनाचा राजा माणूस रवी शेठ पवार यांचं या ठिकाणी आगमन आणि त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या कार्याला सलाम आहे बघा.